गेल्या चार पाच महिन्यापासून अहोरात्र सुरू असलेल्या महाराष्ट्र राज्य दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीचे कार्य हे समाजहिताचे सुरू आहे. त्यामुळे विविध ठिकाणच्या समाधीस्थळांची झालेली दुरवस्था याबाबत समितीने आवाज उठवून संघर्ष करून ठिकठिकाणच्या स्थानिक प्रशासनाकडून दफनविधीसाठी जागा राखीव करून घेतली आहे. त्यामुळेच नाशिक शहरात ठिकठिकाणी वार्ताफलकचे उद्घाटन करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य दशनाम गोसावी समाज समाधी बचाव समितीच्या वतीने नाशिक जिल्हा कार्यकारिणीने गेल्या पाच सहा महिन्याच्या काळात विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून स्थानिक स्वराज्य संस्थांना भेटी देऊन समाधी भूमीकरिता जागा मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला आहे. सदरील जागा ही गोसावी समाजाच्या नावे करण्यासाठी पाठपुरावा करण्यात आला आहे. समाधी जागेवर सोयी सुविधा पुरवून सदरील जागेवर समाधी बचाव समितीच्या वार्ताफलक लावण्यात येत आहे. या उपक्रमाची सुरुवात नाशिक येथील पंचवटी भागातून महंत श्री हर्षद भारती यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. या प्रसंगी समितीचे जिल्हाध्यक्ष कैलास गोसावी, उपाध्यक्ष रवींद्र गोसावी, शहराध्यक्ष भाऊसाहेब भारती, नाशिक जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी, बाळासाहेब गोसावी, मोहन गोसावी, प्रकाश गोसावी, सूर्यभान गोसावी, योगेश गोसावी, ज्योती गोसावी, महेश गोसावी आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एस सी न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सर्व दशनाम गोसावी समाजी बांधवांना समाज बांधवांना ओम नमो नारायण, हर हर महादेव. आज आपण नाशिकमध्ये शिवधाम येथे महाराष्ट्र दशनाम गोसावी समाधी बचाव समिती नाशिक शहर या वार्ताफलकचे उद्घाटन आणि त्याप्रसंगी इथं जमलेला सर्व समाज बांधव आणि या माध्यमातून आपण समाधी ज्या ज्या जिल्ह्यात, ज्या ज्या गावात, ज्या ज्या तालुक्यात समाधीचा जो प्रॉब्लेम असेल त्यासाठी आपण आजपासून निष्ठेने आणि आपल्या पूर्ण ताकदनिशी सरकारकडून आपण त्याची त्या समाधीभूमीसाठी जागा असेल किंवा कुठे समाधीभूमीवर अन्याय होत असेल, अशा प्रकारे कुठलाही इश्यू असेल, सर्व समाधी बचावचे जे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते आपण हिरिरीने व एक संघटित होऊन आपण ते प्रश्न मार्गी लावू असे आज आपण इथं सर्व या बांधवांसमोर आश्वासन देत आहोत. व या कार्यक्रमाचे आयोजक नाशिक शहर दशनाम गोसावी समाधी बचाव समिती यांनी करून आणलेले व यांचे प्रमुख मार्गदर्शक आमचे सूर्यभान सर व शहराध्यक्ष भाऊसाहेब भारती, संजय गोसावी, बाळासाहेब गोसावी, योगेश गोसावी, आमच्या महिला भगिनी जयश्रीताई गोसावी यांनी अतोनात प्रयत्न करून कष्ट घेऊन आपण इथं हे काम उभं करायचं ठरवलं आहे. व आणि त्याच माध्यमातून मी सांगू इच्छितो की आमचे समितीचे जे जिल्हा सरचिटणीस दत्तात्रय गोसावी यांनी सिन्नर तालुक्यामध्ये भरपूर तालुक्या म्हणजे ग- प्रत्येक खेडोपाडी गावोगावी त्यांनी समाधीभूमी मिळवून देण्याचा त्यांनी निर्धारच केला आणि तो मिळूनही दिला आहे. प्रथम मी त्यांचे आभार मानतो व आजपासून आपण हा लढा अजून जोमाने अ, पुढे नेणार आहोत. गोसावी समाधी बचाव
हर हर महादेव, ओम नमः जय दशनाम. आज <clears throat> दशनाम गोसावी समाधि बचाव समिति नासिक, इसमें हम आज दशनाम गोस्वामी समाज के लोग इकट्ठे हुए हैं और उनके समाधि स्थान पे, और हम भी श्रीपंत दशनाम जूना अखाड़े के हम महंत हर्षद भारती महाराज, और यहीं पे कलोनी नासिक में रहते हम, और हम भी यहाँ पे उनका मतलब उनका भी हमें सहयोग है और हम हमारा भी उनको सहयोग है.
समाधी बचाव.
जहाँ पे भी मुझे महाराष्ट्र में कहीं भी कुछ भी समाधि का या दशनाम गोस्वामी समाज का कोई भी प्रोग्राम रहा, कुछ भी किसी को भी तकलीफ हो तो हमें कभी भी एनी टाइम हमें बुला सकते हैं. हम धर्म रक्षा के लिए हम साधु संत बने हैं और महाराष्ट्र तो क्या हम अलग अलग क्षेत्र में पूरे भारत में भी धर्म बचाव के लिए, धर्म रक्षा के लिए अलग अलग क्षेत्र में घूमते हैं. और <clears throat> आज से हम यहाँ पे इस माध्यम से गोसावी समाज को बताना चाहते हैं कि जब भी हमारी ज़रूरत पड़े तो आप हमें कभी भी कहीं भी बुला सकते हैं, हम एनी टाइम हम हाजिर हो जाएंगे, आपके साथ में खड़े हैं, क्योंकि हमारा भी जन्म दशनाम गोसावी समाज में हमारा भी जन्म है और अभी हम अखाड़े में हैं, तो अखाड़े के हमारे जन्म <clears throat> पूर्व आश्रम में हमारा इसी में होने के कारण हम इनको ज़्यादा हमारा जितना हो सके उतना सहयोग करेंगे और कोई भी जगह पे हम आपके साथ खड़े हैं. जय दशनाम, ओम नमो नारायण.
जे ज्या आपल्या जिल्ह्यामध्ये या दोन महिन्यापासून जे कामकाज चाललेलं आहे समाधी बचाव भूमीचं, फार चांगल्या प्रकारचं कामकाज चालू आहे. ज्या ज्या ठिकाणी समाधी भूमी नाही आहे त्या त्या ठिकाणी आपल्या आपल्यावरती तो अन्याय झालेला आहे, अन्याय होतो आहे, आपल्या समाजात त्या ठिकाणी तोडत आहे, आपल्या गावामध्ये आपल्या लोकांना समाज जागा देत नाही सरकार. तर ही संघटना स्थापन झाल्यामुळे आमची कैला कैला भाऊ आणि त्यांची टीम फार जोरात काम चालू आहे. फार त्या ठिकाणी त्यांनी चांगलं कामकाज केलं आहे. मनमाडला ज्या ठिकाणी जी समाजभूमी होती त्या ठिकाणी मनमाड नगरपालिकेमध्ये आपल्या समाजाचे चीफ ऑफिसर आहेत पंकज गोसावी, त्यांच्या ते निवेदन देऊन त्यांच्याकडून त्यांनी मनमाड एवढ्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन सगळं समाज जागा त्या ठिकाणी क्लीन केली आहे. आणि आज त्या ठिकाणी आम्ही व्हॉट्सअप पाहिलेलं आहे, त्या ठिकाणी जागा एकदम उपयोग झालेली आहे, त्या ठिकाणी समाजामध्ये दिसत आहे. स्वतः त्यांनी ते काटे विटे सगळे झाडं झुडं काढून ते कामकाज करताय. चांगलं कामकाज त्या ठिकाणी सुरू आहे. तुमच्या कामाला आमचं पूर्ण शुभेच्छा आहे. या ठिकाणी काय या कार्यक्रमासाठी एवढ्यावरनं काही आपले समाजबांधव आलेले आहेत, नाशिकवरनं आलेले आहेत, जिल्हा बॉडीचे काही लोक आलेले आहेत. सर्वांचे या ठिकाणी मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. असंच कामकाज क-, कैलास भाऊ आपण जोरात चालू ठेवावे. तुमच्या मागं आपले दत्ताभाऊ आहे, फार चांगले उद्योजक आहे, चांगलं कामकाज ते करताय. मी पाहतोय माणिकराव कोकाटे असो, छगनरावजी भुजबळ साहेब असो, नाहीतर समीर भुजबळ साहेब असो, कोणाकडे जरी म्हणल्याला सांगितलं की दत्ताभाऊ आपलं असं काम आहे, समाजाचं काम, ताबडतोब दत्ताभाऊ त्या ठिकाणी हजर होत आहे. असे लोक, असे माणसं आपल्याला मिळालेले आहेत आणि चांगलं कामकाज चालू आहे. मी त्यांचा, त्यांचा त्या ठिकाणी मला अभिमान आहे. समाजाचं कामकाज चालू आहे.
दशनाम गोसावी समाज समाधीभूमी बचाव समिती, त्याचप्रमाणे नाशिक जिल्हा श्री दशनाम गोसावी समाज याच्यातील सर्व सदस्य, या ठिकाणी उपस्थित सर्व समाज बांधव आणि या कार्यक्रमास आलेले विविध तालुक्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, या सर्वांचं मी या ठिकाणी प्रथम स्वागत करतो.
काढून घ्या ना.
आणि महाराष्ट्र दशनाम गोसावी समाजी ब बचाव समितीचे जे काम चालू आहे त्या कामास तोड नाही आहे, कारण ज्या ज्या ठिकाणी समाधीभूमीचा प्रश्न निर्माण होईल त्या त्या ठिकाणी कैलास भाऊ, दत्ता भाऊ, त्याचप्रमाणे त्यांची टीम त्या ठिकाणी हजर होऊन त्या ठिकाणी झालेल्या अन्यायाला वाचा फोडतात आणि आपला समाधी ज्या ठिकाणी नसेल त्या ठिकाणी कलेक्टरला, तहसीलदारला, सर्वांना जे शासकीय कर्मचारी आहे त्या सर्वांना निवेदन देऊन त्या ठिकाणी समाधीभूमीची व्यवस्था करण्याचं काम ते स्वतः करू राहिलेले आहेत. या समाधी ब बचाव समितीला प्रत्येक तालुक्यामध्ये प्रचंड असा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि नाशिक, नाशिक रोड, सिडको, सातपूर, अंबड या सर्व ठिकाणी समाधीभूमीचं काम या ठिकाणी जोरात चालू आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पंचवटीमध्ये शिवधाम या ठिकाणी पण समाधीभूमी बचाव समितीचं काम सुद्धा जोरात चालू आहे आणि त्याचं उद्घाटनाप्रसंगी आलेल्या सर्व मी या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवांचं, पदाधिकाऱ्यांचं, तसंच ज्यांच्या नेतृत्वाखाली हे काम चालू आहे आमचे शहराध्यक्ष भाऊसाहेब भारती हे चांगलं काम करत आहेत आणि त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देऊन या ठिकाणी असंच काम जोमाने आणि ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी सर्वांनी धावून यावं अशी विनंती करून मी या ठिकाणी थांबतो.